नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहतात Vatsgulma Live. आज सकाळी अनसिंग येथील शृंगऋषी महाराजांच्या आश्रमामध्ये असलेल्या त्या पुरातन कुंडामधून, पुरातन कुंडातील त्या विहिरीतून गरम पाणी आल्याची घटना घडली. अक्षरशः आंघोळीला जितकं गरम पाणी आपण वापरतो तेवढं ते गरम पाणी होतं आणि अक्षरशः त्या कुंडातील जी काही विहीर आहे पुरातन, त्या विहिरीच्या अगदी तळातून गरम पाण्याच्या वाफा बाहेर निघत होत्या. अनसिंग येथील जो काही हा आश्रम आहे, या आश्रमाचे जे पुजारी आहेत सुशांत कौंडिन्य महाराज, हे सकाळी ज्यावेळेस ते पाणी करण्याकरता गेले असता त्यांनी त्यांना ही घटना आढळली आणि त्यांनी बाटलीभर पाणी ज्यावेळेस बाहेर काढलं तेव्हा ते पाणी गरम असल्याचं त्यांना निष्पन्न झालं. मित्रांनो, अनसिंग येथील शृंगऋषी महाराज महाराजांचा जो काही आश्रम आहे, या आश्रमाचा इतिहास अर्थात या अनसिंग या गावाचा इतिहास देखील खूप मोठा आहे. राजा दशरथ यांना ज्यावेळेस पुत्र प्राप्तीसाठी पुत्रकामेष्टी यज्ञ करायचा होता अयोध्येमध्ये, त्यावेळेस या यज्ञाचं पौरोहित्य करण्यासाठी त्यांना एका ब्राह्मणाची गरज होती. तर ते ब्राह्मण म्हणजे कोण, तर ते आपल्या अनसिंग येथील म्हणजे तेव्हाच्या दंडकारण्यातील शृंगऋषी महाराज. गोदावरीच्या उत्तर तीरावर वसलेला भूभाग म्हणजे काय, दंडकारण्य. आणि दंडकारण्य म्हणजेच आजचं अनसिंग. म्हणजेच या अनसिंगचा जो काही इतिहास आहे तो खूप पुरातन असा इतिहास अनसिंगचा आहे. म्हणूनच या शृंगऋषी महाराजांच्या आश्रमाला विशेष असं एक धार्मिक आणि ऐतिहासिक असं महत्व आहे. ज्यावेळेस अशा ठिकाणी गरम त्या पुरातन कुंडामधून गरम पाणी बाहेर येतं त्यावेळेस नक्कीच लोकांना ही घटना एक दैवी वाटू शकते. जशी ही घटना घडली, अनेक लोकांनी मंदिराकडे धाव घेतली, ते पाणी बाहेर काढून त्या गरम पाण्याने स्नान देखील केलं. नेमके या मंदिराचे पुजारी कौंडिन्य महाराज काय म्हणाले ते आपण ऐकूयात.
सुरू करा.
नमस्कार. शृंगऋषी संस्थान अनसिंग पुरातन मंदिर आहे ऋषिशृंगांचं. त्या ठिकाणी कुंड आहे. या पहिले त्या कुंडामधून थंड पाणी यायचं. दररोज जे पूजेसाठी पाणी घ्यायचं तेव्हा थंड असायचं. पण आज जे सकाळी पाणी काढण्यासाठी मी बकेट आतमध्ये सोडली तर त्याच्यामधून बकेटमध्ये गरम पाणी आणि आतमध्ये जर बघितलं तर त्याच्यामधून वाफा निघू लागल्या. तर हे आज जे चमत्कार झाल्यासारखं या ठिकाणी झालेलं आहे. तर शृंगऋषी संस्थान अनसिंग यापूर्वी कधीही असं घडलं नव्हतं. आज ही पहिली वेळ त्या ठिकाणी झालेली आहे.
किती दि किती दिवस झाले तुम्ही पूजा करता
मी पंधरा ते सोळा वर्षे मला तिथे पूजेला झालेले आहेत.
याआधी असं.
या यापूर्वी कधीही झालं नाही. जे दोन कुंड आहेत, जे विहिरीमध्ये गरम पाणी झालं सध्या, आणि जो खालचा कुंड आहे मोठा त्या ठिकाणी थंडच पाणी आहे. फक्त जी छोटी विहीर आहे आतमधली त्या ठिकाणी ते गरम पाणी या ठिकाणी झालेलं आहे.
तर महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे पहिल्यांदा ही घटना घडली, गरम पाणी बाहेर येण्याची घटना पहिल्यांदा घडली. जनरली काय होतं, उन्हाळा संपून ज्यावेळेस पावसाळा गरम जमिनीला ज्यावेळेस पाणी मिळतं त्यावेळेस साहजिकच गरम पाण्याची वाफ बाहेर येऊ शकते. मात्र पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस या तीन तीन दिवसामध्ये भरपूर असा पाऊस वाशिम जिल्ह्यामध्ये झाला होता, त्यामुळं तसं तरी काही घटना नसावी. मात्र जिल्हा प्रशासन या घटनेची दखल घेऊन काही शास्त्रज्ञांना, काही एक्सपर्ट लोकांना या भूभागाचा अभ्यास करण्याकरता जर पाचारण करेल तर नक्कीच संशोधनाअंती या घटनेमागील तथ्य काय आहे ते स्पष्ट होईलच. मित्रांनो, तुम्हाला माहितच असेल की माहूर जवळील उनकेश्वर हे गाव म्हणजेच महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या सीमेवर वसलेल्या उनकेश्वर या गावामध्ये देखील गरम पाण्याचे झरे आहेत. अर्थात उनकेश्वराला देखील पौराणिक असं महत्व आहे. जर तसं काही बाहेर आलं, म्हणजे अनसिंगला हा इतिहास असल्यामुळे म्हणून मी बोलतोय, नक्कीच यामागे काहीतरी सायंटिफिक कारण असावं. भूग भूगर्भातील इंटरनल मुवमेंटमुळे देखील ही घटना घडू शकते असंही अनेकांचं मत आहे. मात्र अनसिंगला असलेलं हे पौराणिक महत्व पाहता अनेक लोकांची उत्सुकता आता वाढलेली आहे की नेमकं हे कशामुळे घडत आहे. नक्कीच प्रशासन या घटनेची दखल घेऊन या भूभागाचा अभ्यास करून नेमकं या गरम पाण्याच्या स्रोतामागे काय रहस्य आहे ते उलगडण्यासाठी नक्कीच पुढील काही दिवस आपल्याला वाट पाहावी लागेल. आणि तसं काही जर घडलं तर अनसिंगची ओळख भारतामध्ये गरम पाण्याचं झरे असलेलं गाव म्हणून नावारूपास यायला वेळ लागणार नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली यावर आपल्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी Vatsgulma Liveला यूट्यूबवर सबस्क्राईब तर यूट्यूबवर फॉलो करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.